I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. मूलभूत सुविधेपासून आदिवासी बांधव वंचित, अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
पेण तालुक्यातील बोरगाव ग्रामपंचायत हद्दीतील पाच आदिवासी वाड्या मूलभूत सुविधेपासून वंचित ठेवण्यात आल्या. शासनाने यासाठी कोट्यावधी रुपये मंजूर करून या आदिवासी बांधवांना त्यांच्या सुविधेपासून वंचित ठेवण्यात आलं. रस्त्याअभावी चार चार किलोमीटर झोळीत मयत घेऊन जावं लागतोय. ही दुर्दैवी बाब आदिवासींच्या नशिबाला आली. शासनाने आदिवासी बांधवांसाठी कोट्यावधी रुपयांचा निधी दिलेला असून अधिकाऱ्यांनी चौदा महिने उलटून गेले तरीही रस्त्याचे काम केले नाही. या आदिवासी बांधवांना पायपीट करावी लागते. या पाच वाड्यांना मूलभूत सुविधा मिळत नाहीत. या सुविधा मिळण्यासाठी शासनाच्या द्वारे वारंवार फेऱ्या मारून विचारणा करून या आदिवासी बांधवांच्या नशिबी फक्त आश्वासन झालं. त्याचा पाठपुरावा करण्यासाठी संतोषदादा ठाकूर व त्यांचे सहकारी यांनी मानवी हक्क आयोगाकडे तक्रार केली. याचा पाठपुरावा करण्यासाठी संतोषदादा ठाकूर, ॲडव्होकेट सिद्धार्थ इंगळे, काळ्या कडू, सुनील वाघमारे, यशवंत खाकर व इतर सर्व पाचही वाड्यातील आदिवासी ग्रामस्थ करत आहेत.
तर ह्या आदिवासी जेव्हा प्रकाश म्हणजे अधिवेशनामध्ये प्रश्नही उचलला गेला की असे ही जी गोष्ट आहे ही सत्य आहे का, तर त्यानंतर इथल्या स्थानिक प्रतिनिधींनी उत्तर किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांनी उत्तरही दिलं, होय, ह्या आदिवासी वाड्यांमध्ये कुठेही कोणालाही ग्रामपंचायत किंवा मतदानाचा हक्क नव्हता. इथपर्यंतची हिस्ट्री झाल्यानंतर मग शासनाची धडपड सुरू झाली आणि मग ह्या वाड्या एक दीड वर्षापूर्वी बोरगाव ग्रामपंचायतीला जोडल्या गेल्या आणि त्याच्यानंतर पहिल्यांदा इलेक्शन झालं आणि पहिल्यांदा ह्या लोकांनी ग्रामपंचायतीला मतदान केलं. ते मतदान केल्यानंतर ह्या वाड्यांच्या समस्या समोर आल्या. त्या समस्यांमध्ये रस्ता, पाणी आणि विजेचं सुद्धा म्हणजे आहे, पण ती म्हणजे आठवड्यातून दोन दिवस असते, पाच दिवस नसते. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा आम्ही प्रशासनासोबत संपर्क केला, संवाद साधण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस ह्या ग्रा म्हणजे वाड्यांच्या विकासासाठी निधीही आला आणि विशेष करून निधी रस्त्यांसाठी आला. त्या रस्त्यांमध्ये सगळ्यात पहिला खवसावाडीसाठीचा रस्ता हा साठ लाखाचा रस्ता आला. एकशे पंच्याऐंशी मीटर लांबीचा हा रस्ता होता. ज्या चढणीवर मुद्दाहून तुम्ही जिथून आला त्या चढणीवर, त्या चढणीपासून ते इथपर्यंत असा तो रस्ता होता. कुठला हा इथे ज्या सगळ्यात भयानक जी चढण आहे तिथून इथपर्यंत तुम्ही पाहिला असाल रस्त्याचं काम झालंय की नाही झालंय, मात्र साठ लाख रुपये संपलेले आहेत. हर्षा कन्स्ट्रक्शन्स नावाने नावाचे जे ठेकेदार आहेत त्यांनी हा ठेका घेतला आणि त्याच्यानंतर ते आम्ही माहितीच्या आधी पहिलं बांधकाम अधिकाऱ्यांना, जिल्हा परिषद बांधकाम अधिकाऱ्यांना माहिती मागवली, बाबा दिलं जर काम केलं तर त्याची बिलं द्या आम्हाला. माहितीच्या अधिकारातून तीही आम्हाला दिलेली आज तगायत नाही.
याच दरम्यान पुन्हा पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसला पुन्हा एकदा प्रधानमंत्री ग्राम सडक योजना म्हणा किंवा मुख्यमंत्री ग्राम सडक योजना म्हणा, या दोन्ही नावं फक्त बदलेली आहे पण योजना त्याच आहेत. त्याच्यातून सात लाख सात कोटी बावीस लाख रुपयांचं रस्त्याचं पुन्हा टेंडरिंग झालं. त्याचा ठेका सिद्धिविनायक कन्स्ट्रक्शन्स यांनी घेतला. मात्र बारा पंचवीस बारा महिन्याची त्या ह्याला मुदत होती, त्या टेंडरला बारा महिन्याची मुदत होती, मात्र बारा महिने उलटून गेले. पंचवीस जानेवारीला बारा महिने पूर्ण झाले, त्याची टेंडर हे पण संपली, कालावधी पण संपलं काम पूर्ण करण्याचा, परंतु तरीही काम सुरू केलेलं नाही. ह्या सगळ्या दरम्यान पावसाळ्यामध्ये ज्या याच वाडीतील आंबी राघ्या कडू, बरोबर, आंबी राघ्या कडू ह्या महिला आजारी पडल्या आणि त्यांना वेळेवर उपचार नाही मिळू शकत, रस्त्यात नसल्यामुळे वेळेवर उपचार नाही मिळालं आणि त्या जाऊ शकल्या नाहीत. त्यानंतर त्यांचं अलिबागला गेल्यानंतर त्यांचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर पुन्हा त्या मृत्यू म्हणजे मृतदेहाची अशा पद्धतीने हेळसांड झाली की तिचं चार किलोमीटर मृतदेह झोळीत टाकून या माझ्या आदिवासी बांधवांना आणावं लागलं. ही
कार्यकारी अभियंता, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्था रायगड अलिबाग, उपअभियंता बांधकाम उपविभाग पेण रायगड जिल्हा परिषद, प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प पेण, तहसीलदार पेण, उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी पेण, जिल्हाधिकारी रायगड, महाराष्ट्र राज्य सार्वजनिक बांधकाम विभाग आणि अनुसूचित जाती जमाती आयोग. खरं तर शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबच्या हक्कांचं उल्लंघन होतं तर ॲट्रॉसिटी कायद्याचा इथे उपयोग होणं गरजेचं आहे, परंतु असं काही होताना दिसत नाही आहे. इथे पोलिसांनी स्वतः ही भूमिका घेऊन पुढे येऊन कंत्राटदारावरती गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे, परंतु ते पण घेत नाहीये. म्हणून आमच्याकडे जो कायदेशीर अधिकार उरलेला होता आम्ही त्याचा वापर केला त्याचा वापर केला आणि मानवी हक्क आयोगामध्ये आम्ही नोव्हेंबर बावीस दोन हजार चोवीसला तक्रार दाखल केली आणि या तक्रारीच्या अनुषंगाने माननीय मानवी हक्क आयोगाने रायगड जिल्हाधिकारी यांना नोटीस बजावली आणि चार आठवड्यामध्ये फॅक्ट फाइंडिंग रिपोर्ट दाखल करण्यास सांगितला. ही नोटीस फेब्रुवारी महिन्यात त्यांना गेली रजिस्ट्रारकडून आणि त्याच्यानंतर चार आठवडे म्हणजे चार आठवडे होऊन गेले आणि चार आठवडे झाल्यानंतर आम्ही आज ही पत्रकार परिषद आपल्यासमोर आयोजित करीत आहोत की आजही रायगड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी हे मूग गिळून गप्प बसलेले आहेत. त्यांना या आदिवासींचं काही पडलेलं नाही आहे, यांच्या भविष्याचं काही पडलेलं नाही आहे. जर आदिवासी लोकांच्या हक्कांचं जर उल्लंघन होत असेल तर जिल्हाधिकाऱ्यांकडे विशेष पॉवर आहेत. दोन हजार बारा साली राज्य शासनाने एक शासन निर्णय घेऊन आदिवासींना त्या आदिवासींच्या रक्षणासाठी जिल्हाधिकाऱ्यांना विशेष पॉवर दिलेले आहेत. आपण सुओमोटो म्हणजे स्वतःहून त्यांना कारवाई करण्याचे अधिकार आहेत. याच रायगड जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा आदिवासींच्या जमिनी ह्या बिगर आदिवासींनी हस्तांतरित केलेल्या आहेत. त्या प्रकरणामध्येही त्यांचं काही लक्ष नाही आहे. असे बरेच प्रश्न आहेत. प्रश्नांची जर आपण सूची काढली तर खूप मोठी होऊन जाईल. तुर्तास आपल्याला या अधिकारी बंधू भगिनींचं जे काही मानवी हक्कांचं उल्लंघन होतंय, त्यांच्या संविधानिक हक्काचं उल्लंघन होतंय, तर ते उल्लंघन थांबवण्यासाठी आपण कायदेशीर प्रक्रियेतून जात आहोत. मानवी हक्क आयोगाने पुढची जी काही प्रोसेस असेल त्याच्यामध्ये हिअरिंग होईल. जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांचा अहवाल सादर करायचा आहे. त्या अहवालामध्ये जो काही त्यांचा काही रिपोर्ट येईल त्याप्रमाणे हिअरिंग चालेल. परंतु मला वाटत नाही की कुठल्याही प्रकारे जिल्हाधिकाऱ्याने, आणि खरंच विशेष म्हणजे तुम्हाला सांगायचं आहे की त्या नोटिसीमध्ये स्पष्टपणे बजावणी झालेली आहे की कलेक्टर साहेबांनी स्वतःहून हा अहवाल तयार करायचा आहे. त्यांनी कुठल्याही अधिकाऱ्यांना तिथे नेमायचं नाही.
मी सुनील यशवंत वाघमारे. गेल्या दोन वर्षापासून आम्ही या आमच्या विकास कामांचा पाठपुरावा करतोय. भरपूर म्हणजे एक पाच सहा मोर्चा आंदोलने झाल्यानंतर आमच्या वाट्याला रस्ते आणि पाण्याचे जलजीवन मिशन सुविधा या ठिकाणी आम्हाला देण्यात आली. परंतु आज आपण पाहताय की या रस्त्याला साठ लाख रुपये निधी मंजूर असताना सुद्धा एकही दगड या रस्त्याला दिसला नाही आपल्याला. आणि जर विचार केला तर फक्त साठ लाखामध्ये फक्त कटिंग केले आणि ती जी कटिंग झाली ती सुद्धा इतकी कटिंग घाणेरडी आहे की त्या रस्त्याने साधे बाईकसुद्धा आपल्याला घेऊन येता येत नाही. आज अवस्था पाहाल वाड्यांची तर खूपच भयानक अवस्था आहे. कारण मागेच आम्ही एक क्लिप व्हायरल केली की चार किलोमीटर आम्ही त्या महिलेला खांद्यावरून या ठिकाणी वाडीपर्यंत तिचा मयत आम्ही घेऊन आलो. इतकं जर करून सुद्धा सरकारला किंवा कोणत्याही यंत्रणेला जाग येत नसेल तर यासारखं दुर्दैव आमच्या आमचं नसेल असं आम्हाला वाटतंय. या ठिकाणी आज जवळपास आम्ही पंच्याहत्तर वर्षे राहतोय. पंच्याहत्तर वर्षात भरपूर काही योजना नवीन जुन्या मंजूर झाल्यात, परंतु त्या योजना आमच्या वाट्याला काय येत नाही हा आमचा सरकारला प्रश्न आहे की तुम्ही आता तरी जागे व्हा, आमच्या प्रती थोडी तरी सहानुभूती दाखवा. आम्ही सुद्धा माणसं आहोत, आम्हाला सुद्धा या गोष्टींचा त्रास होतो. रस्ते नसल्यामुळं आमची जी ल लहान मुलं शिकत आहेत किंवा जे रोजगारासाठी शहरापर्यंत जात आहे, या ठिकाणी बाजूलाच पिकअप उभे आहे. या पिकअपमधले आमची लोकं आता स्थलांतर करू लागलेत, कारण या ठिकाणी रस्ता खूपच लांब असल्यामुळं, गावं लांब असल्यामुळे शहरापर्यंत जाण्यासाठी भरपूर वेळ लागतो आणि शहरामध्ये कामसुद्धा मिळत नाही. जर रिटर्न काम जर भेटलं नाही तर ही लोकं परत चार किलोमीटर मोकळ्या हाताने घरी परततात. असं जर असेल तर कुठेतरी आता आमच्या त्या जीवनावर जास्तच परिणाम दिसायला लागला आहे. हल्ली काळ बदलला आहे, परंतु जे आमच्या वाट्याला यायला पाहिजे होते ते आमच्या वाट्याला अजूनपर्यंत आलेलं नाही.
Maharashtra Police News चोवीससाठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.